राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. काय नेमका संदर्भ होता, काय महत्त्वाच्या सूचना केल्या?
तुम्हाला कल्पना आहे की मध्यंतरी आमची <clears throat> Worli या ठिकाणी पक्षाचा पूर्ण पदाधिकाऱ्यांचा महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांचा मेळावा झाला होता. त्यामध्ये पदाधिकाऱ्यांनी त्यांनी मार्गदर्शन केलं होतं. मार्गदर्शनामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की मी एक पक्षाची आचारसंहिता आणि संघटना या बाबतीमध्ये काय करणार आहे लवकरच, आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी आता काही सूचना केल्या. खरंच एक आचारसंहिता संघटनेच्या बाबतीमध्ये काही निर्णय ते घेणार आहेत, ते लवकरच आपल्याला कळेल.
पण
आणि त्यासाठीच महत्वाची मीटिंग होती. सोबतच सत्तावीस तारीखला मराठी भाषा गौरव दिन आहे आणि तो शिवाजी पार्क या ठिकाणी निर्णय पक्षाने घेतलेला आहे. मराठी भाषा गौरव दिन हा धूमधडाक्यामध्ये साजरा करायचा निर्णय झालेला आहे. नाही, तुम्हाला आठवत असेल की मागच्या वेळेला पण आपण ग्रंथाचं प्रदर्शन केलं होतं, पुस्तकांचं प्रदर्शन, आणि साहेबांच्या मनामध्ये वेग डोक्यामध्ये काहीतरी वेगवेगळ्या कल्पना असतात. प्रदर्शनाची ती कल्पना त्यांची आहे, पण आणखीन काय असेल तर त्यांनी काहीतरी सांगितलेलं नाही. परंतु कार्यकर्त्यांना आणि इतरांनाही त्यांनी सहकुटुंब निमंत्रण,
याच सहकुटुंबामध्ये राजकीय पक्षांच्या अनेक नेत्यांना देखील, कारण शेवटी महाराष्ट्र आहे, एकत्र कुटुंब आहे.
हा ते मला वाटतं आता त्यांनी काही तशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं नाही नाही पण शक्यता असू शकते.
घटनेमध्ये बदल होण्यासंदर्भात आपण भाष्य केलं होतं आणि वरळीच्या मेळाव्यामध्ये पण तसे संकेत दिले होते. तर कशामध्ये बदल केले जाणार आहे, पदांमध्ये बदल केले जाणार आहेत, काय नेमकं आहे?
हो, कारण त्यांनी त्याच वेळेला त्याच वेळेला भाष्य केलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांच्या मनामध्ये हे सारे वाढवायची त्यांची भावना आहे आणि सहित सगळ्यांनी पूर्ण वेळ काम करायला पाहिजे अशा प्रकारच्या भावनेतून आता पुढची वाटचाल.
विशेष काय केलं जाईल का?
नाही, अजून तसं काही आम्हाला माहिती नाही त्या विषयावरती.
पण मला अभिजात दर्जा तर दिलेला आहे, पण ज्या ठिकाणी मराठीची आजही गळचेपी होतीये त्या ठिकाणी मध्ये उत्तर द्या अशा संदर्भात त्यांनी सांगितलंय.
मला असं वाटतं की तुम्हाला या बाबतीमध्ये <clears throat> मला कल्पना आहे, गुढीपाडव्याला आमची नेहमीच सभा असते, मीटिंग असते, मला कारण याच्यावर त्यांचं भाष्य असू शकेल आणि तो दिवस पण लांब नाही, तीस मार्चच आहे. थोडंसं वाट पाहिली तर तुम्हाला त्यातली माहिती मिळेल असं मला वाटतंय.
नांदगावकर साहेब, गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र अस्थिर होतोय असं वाटतंय. त्याच्या नेत्यांवर वेगवेगळे आरोप होताना बघायला मिळतात, मात्र कृती कुठे नाही.
नाही, एकंदरीत काय परिस्थिती आहे ती परिस्थिती अत्यंत तशी पाहिलं तर महाराष्ट्र हा एक सदैव नीती नीतिमत्ता घेऊन जाणारा प्रदेश म्हणून ओळखला जातो. त्याचे बरेच बरेचसे आदर्श योजना इतर राज्यांनी घेतलेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन इतर राज्यांचा वेगळा आहे. काही चाललेले ते पाहता जी काही चांगली लोक आहेत ते चालले ते आवडत नाही आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळे अस्थिर तर मी समजू शकतो, पण अराजकतेकडे महाराष्ट्र नाही गेला एवढीच भावना या प्रसंगी बोलू शकतो.
बरोबर. राष्ट्रवादी मुंडे यांच्यानंतर माणिकराव कोकाटे यांच्यावर आता आरोप होताना बघायला मिळत आहेत. त्यांना कोर्टानं दोन वर्षाची शिक्षा सुनावली आहे, पन्नास हजार रुपये खरं तर दंड सुनावले फसवणुकीच्या प्रकरणामध्ये.
मला असं वाटतं की आता न्यायालयाने एखादा निर्णय जर दिलेला असेल, पुढच्या न्यायालयात जातीलच आणि त्याप्रमाणे आता माहिती नाही मला एक्झॅक्टली त्यांचं काय केस आहे वगैरे मला, पण जर कोर्टाने त्यांना आता जामीन दिला असेल काहीतरी असणारच.
राष्ट्रवादीचे दुसरे हे नेते आहेत जे सध्या चर्चेमध्ये बघायला मिळत आहेत आणि सत्तेमध्येच आहे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस.
तो आता हा प्रत्येकाच्या भावनेचा विषय आहे, प्रत्येकाच्या मला मला नेमकं घ्यायचं त्याचा विषय आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती अजितदादा पवार बोललेले, फडणवीस साहेब बोललेले आहेत, सगळेच बोललेले आहेत. आता आपला विचार करून काय तो निर्णय घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय.
काही दिवस शिवाजी पार्क मैदानामध्ये एक जाहिरात, एक बॅनर विशेष चर्चेत होता, ज्याच्या दोन्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र यावं, मराठी माणसांसाठी एकत्र यावं असं म्हटलं. आणि आताही तुम्ही ज्या की अनेकांना सहकुटुंब निमंत्रण दिलेलं आहे, तर त्या सहकुटुंबांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबाचा समावेश असेल.
आता ते मला कल्पना नाही, पण मला असं वाटतं की बऱ्याच वर्षाची चर्चा आहे, त्याच्यामुळे आता त्या चर्चेत न बोललेलं बरं आहे असं मला वाटतंय.
पण मराठीसाठी एकत्र येणं गरजेचं आहे असं नाही वाटत?
नाही, तो विषयावरती आता भाष्य करणं पण उचित नाही.